कागल तालुक्यात मध्य प्रदेशातील 20 ऊस तोडणी मजुरांची कुटुंब दाखल झाली आहेत. त्यामध्ये 12 वर्षांच्या मुलामुलींसह 8 महिला, 6 महिन्याचं एक तान्हुलं आणि 4-6 वर्षाची बालकं आहेत. अन्न, वस्त्र, निवारा या प्राथमिक गरजा भागवण्यासाठी या कुटुंबांनी 1200 किलोमीटरचा प्रवास करून सध्या महाराष्ट्रात आश्रय घेतला आहे. कागलमधील ऊस तोडणीच्या कामात संपूर्ण कुटुंब राबत असतं. त्यामध्ये अगदी 12 वर्षाच्या चिमुकल्यापासून 65 वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकापर्यंत सर्वांचा समावेश आहे. जगण्यासाठी संघर्ष हीच त्यांची वास्तव कथा आहे.
सध्या महाराष्ट्रात ऊसाचा हंगाम सुरू झालाय. परप्रांतातील ऊस तोडणी कामगार महाराष्ट्राच्या अनेक भागात दाखल झालेत. कागल तालुक्यात तर चक्क मध्य प्रदेशातील ऊस तोडणी कामगार आले आहेत. त्यातील मोठी माणसं ऊस तोडणीच्या कष्टाच्या कामात गुंतलेली असतात, तर अगदी छोटी बाळं शेताच्या बांधावरच रांगत असतात. दुसरीकडं 12 वर्षांचा दीपक आणि 65 वर्षांचे धूमसिंग हे दोघंही एकाच वेळी ऊस तोडत असतात, तर अन्य 8-10 वर्षांच्या मुली ऊसाच्या मोळ्या बांधत आपल्या कुटुंबाला हातभार लावत असतात. ज्या वयामध्ये खेळायचं, धावायचं, बागडायचं आणि शाळेत जायचं, त्याच वयातील ही बालकं घाम गाळत आहेत. ऊसाच्या धारदार पात्यात वावरायचं, तिथलंच अशुद्ध पाणी प्यायचं, वारा आणि थंडीत झोपडीत झोपायचं आणि दोन वेळचं कसंबसं पोट भरायचं, हा या मुलांचा दिनक्रम असतो. या लहान मुलांसाठी झाडाला बांधलेला दोरी कापडाचा झोपाळा आणि तान्हुल्यासाठी ऊसाच्या कांड्यांचा पाळणा पाहिल्यावर देशाची अर्थव्यवस्था खरंच 5 ट्रिलियनकडे वाटचाल करत आहे का, असा प्रश्न पडतो. या स्थलांतरित मुलांचं आयुष्य अंधकारमय आहे. साखर संघानं ऊस तोडणी मजुरांच्या मुलांसाठी शाळा सुरू केल्या असल्या तरी त्यांची उपस्थिती, भाषेची अडचण आणि शिक्षणाची गुणवत्ता हा आजही संशोधनाचा विषय आहे. हिंदी पट्ट्यातील उत्तरेतील अनेक कुटुंब उदरनिर्वाहासाठी वर्षानुवर्ष महाराष्ट्रात येतात. वेगळी भाषा, वेगळ्या परंपरा आणि परप्रांतीय म्हणून शिक्का असल्यानं त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. त्यामुळंच सध्याच्या अनेक ऊस तोडणी मजुरांची मुलं पुन्हा मजूरच बनत आहेत. तर महिलांचं आयुष्यही प्रचंड हाल अपेष्टांनी भरलेलं आहे. भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला असला तरीही असे अनेक प्रश्न कसे सुटणार, ही मुलं शिक्षणाच्या प्रवाहात कधी येणार, याचं उत्तर काळच देऊ शकेल. B न्यूजसाठी कागलहून नंदकुमार कांबळे.